टीम इंडिया ऑस्ट्रेलियाविरुद्ध भिडणार, तर सामना केव्हा, कोठे आणि किती वाजता सुरू होणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या I C C महिला विश्वचषक सुरू आहे. यामध्ये भारताने पहिल्या दोन सामन्यामध्ये विजय मिळवला आणि भारताचा तिसऱ्या सामन्यामध्ये साऊथ आफ्रिकेकडून पराभव झालेला आहे. तर भारताचा चौथा सामना हा बलाढ्य ऑस्ट्रेलियाविरुद्ध होणार आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया हा सामना बारा ऑक्टोबर रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर हा सामना दुपारी तीन वाजता आपणास पाहायला भेटणार आहे. विशाखापट्टणम या मैदानावरती हा सामना खेळला जाणार आहे. तर हा सामना टी व्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट नेटवर्क या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या चॅनलवरती आपणास हा सामना पाहायला भेटणार आहे. तर आपणास काय वाटते, भारताची टीम ऑस्ट्रेलियाचा पराभव करून सेमीफायनलकडे आपले पाऊल मजबूत करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.